कापूस पिकाची लागवड कशी केली पाहिजे? सगळ्यात पहिली पद्धत आहे तिसं चालवून आपण लागवड करू शकतो. म्हणजे तीन अशा दातांना रेषा पाडून त्याला तीन दातीसुद्धा म्हणतात, काही भागात दात्रीसुद्धा म्हणतात, त्याने लागवड करू शकता. किंवा त्याच्या व्यतिरिक्त तारफुली, म्हणजे एका ठिकाणी या धुऱ्याच्या या साईडला तार धरायचा, त्या साईडला तार धरायचा आणि त्याच्या मधात कुठेतरी तुम्ही टोपत नेऊ शकता, अशा पद्धतीने करू शकता. तिसरी पद्धत आहे बेडवर लागवड करणे. आता बेडवर म्हणजे बेड पाडून घ्यायची, ज्या तुमची जमीन आहे जमीननुसार 3 फुटावर किंवा 4 फुटावर बेड पाडून घ्यायची आणि बेडवर लागवड करायची. आणि बेडवर तुम्ही मशीन लागवड करू शकता, जे agripower seeder machine आहे त्याने लागवड करू शकता. चौथी पद्धत आहे तारफुली आणि मशीन. म्हणजे तारफुली जिथं आपण मजूर सुरुवातीला लावले होते, पण तार धरून साईडला त्याच्या मशीन चालवणे, आपली सीडर मशीन. त्यानंतर पाचवी पद्धत आहे फुली पद्धत. फुली पद्धत म्हणजे जे मी सुरुवातीला सांगितलं, तिसं चालवून तुम्ही आडव्या उभ्या अंतर ठरवून घ्या आणि त्यानुसार मग त्या फुलीवर लागवड करणे, त्याला म्हणतात फुली पद्धत. तुमची जर हलकी जमीन असेल तर काय अंतर ठेवलं पाहिजे? हलक्या जमिनीत 3 बाय 1 हे अंतर असलं पाहिजे किंवा 3 बाय 1.5 या दोनपैकी कोणतंही एक अंतर घेतलं पाहिजे, ठीक आहे, चांगल्या उत्पादनासाठी. त्यानंतर मध्यम जमिनीत 3.5 बाय 1 किंवा 3.5 बाय 1.5 असं अंतर तुम्ही मध्यम जमिनीसाठी ठेवू शकता. आणि तुमची जमीन जर भारी असेल, भारी जमिनीसाठी तुम्ही 4 बाय 2, 5 बाय 1, 5 बाय 2 अशा पद्धतीचे अंतर तुम्ही ठेवू शकता भारी जमिनीसाठी. परंतु तुमची जमीन जर अत्यंत भारी असेल, साधारण 10-20 फूट काळीची खोल जमीन असेल आणि अत्यंत काळी जमीन असेल, अशा जमिनीसाठी तुम्ही पट्टा पद्धत वापरू शकता. आता पट्टा पद्धत कशी असते पहा, एक तास 6 फुटाचं, 6 फुटाच्या बाजूला दुसरं तास 4 फुटाचं, 4 फुटाच्या नंतर परत एक तास 4 फुटाचं, आणि म्हणजे 4-4 फुटाचे म्हणजे 4 फुटाच्या अंतरात 2 तास आणि मग परत इकडे 6 फुटाचं अंतर, म्हणजे अशा पद्धतीने करा. आणि 2 रोपातील अंतर हे 1 फूट असलं पाहिजे, 1 किंवा 1.5 फूट तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर समजा तुमची भारी जमीन आहे परंतु तुम्ही शेणखताचा सुद्धा वापर त्यामध्ये दरवर्षी सातत्यानं करत असता, अशा जमिनीमध्ये तुम्ही 7 बाय 5 बाय 1.5 किंवा 7 बाय 5 बाय 2 एवढं अंतर ठेवू शकता. आता 7 बाय 5 बाय 2 म्हणजे कसं 7 फूट, त्यानंतर म्हणजे पहिलं तास, त्यानंतर 7 फुटाचं अंतर दुसऱ्या तासामध्ये, परत जे 2 तास आहे या 2 तासाचं अंतर 5 फूट आणि 2 रोपातील अंतर 1.5 फूट किंवा 2 फूट अशा पद्धतीने करू शकता. म्हणजे सरळ सरळ तुम्ही तिथं अमृत पॅटर्न लागू करू शकता. ज्यांना माहीत नसेल त्यांनी तो माझा अमृत पॅटर्नचा व्हिडिओ पाहू शकता. तर म्हणजे हे तर झालं कपासाची लागवड कशी करावी. याच्या व्यतिरिक्त जर काही आणखी प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा. म्हणून म्हणतो म्हणजे लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.